रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील भोस्ते घाटात 2 दिवसांपूर्वी एका अनोळखी व्यक्तीचा मृतदेह सापडला होता. थक्क करणारी आश्चर्याची बाब म्हणजे हा मृतदेह सावंतवाडीतील आसगाव येथील योगेश आर्या या तरुणाच्या पडलेल्या स्वप्नानुसार शोधण्यात आलाय. कोण आहे हा योगेश आर्या, ज्याच्या स्वप्नात खेड रेल्वे स्थानकानजीक असणाऱ्या भोस्ते घाटातील डोंगरात एक व्यक्ती मदतीसाठी याचना करतो असे आले होते. त्यानुसार अगदी त्याच ठिकाणी पहिल्यांदा मानवी शरीराची कवटी आणि काही अंतरावर मृतदेह सापडलाय. या घटनेने खेडच नव्हे तर संपूर्ण कोकण थक्क झालंय. अखेर हा योगेश आर्या कोण याबाबत कोकणासह सगळ्या महाराष्ट्राला उत्सुकता लागली आहे. या योगेश आर्या याचे सोशल मीडियावरील व्हिडिओ हाती आले असून त्यांनी या संदर्भात केलेल्या पोस्ट देखील हाती आले आहेत. यामध्ये तो त्याला पडलेले स्वप्न व त्या ठिकाणी शोध घेऊन व्हिडिओ ब्लॉग करत असताना पाहायला मिळतोय. अजूनही भोस्ते घाटात सापडलेला तो मृतदेह नेमका कोणाचा आहे याची ओळख पटलेली नसून त्याची ओळख पटवण्यासाठी रत्नागिरी जिल्हा पोलिसांचा कसून तपास सुरू असल्याचं सांगण्यात येतंय.
मी निकित आर्या उर्फ योगेश कुंभार आर्या. मी गेले 5 दिवस खेड इकडे भटकत आहे. का ते मी तुम्हाला एक्सप्लेन करेन. सध्या मी 5 दिवस झाले कंटिन्युअसली भोस्ते घाट इकडे भटकत आहे. The reason behind is that 16th August 2024 त्या रात्रीपासून मला एक व्यक्ती माझ्या ड्रीम्समध्ये येत आहे अँड ती व्यक्ती रेनकोट घालून आहे, ब्लॅक शूज आहे आणि एक बॅग आहे त्याच्यामध्ये आणि ती व्यक्ती माझ्याकडे हेल्प मागत आहे. मी खूपदा इग्नोर केला, almost 15 days I ignore. मी काहीच हे केलं नाही.